हे पहा, आतली क्वालिटी पण एकदा पाहून घ्या. छान असं मटेरियल पाहू शकता. साड्या असे बरेचसे राहणार आहेत आणि पाहू शकता क्वालिटी आतून पण किती सुंदर आहे. तर खूप सुंदर आहे. यामध्ये कलर्स पण अवेलेबल आहेत. यामध्ये पण बरेचसे कंपार्टमेंट आहे.
कम्फर्ट बेल्ट आणि काश्मीरी बेल्ट, पूर्ण वर्कवाला बेल्ट दिलाय.
वाव, पहा, काश्मीरी वर्क केलेलं आहे, खूप आतून छान आहे. पहा, आतून पण पाहून घ्या, खूप सुंदर आहे आणि छान आहे.
बेल्ट भरपूर स्पेस येणार. एक वॉलेट पण येणार त्याच्याबरोबर.
अच्छा, हे वॉलेट आहे पहा, ऍडिशनल वॉलेट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मिळतंय.
प्लस ह्याला शॉर्ट पण करू शकतो तुम्ही. हे असं पण कॅरी करू शकता.
पहा, आता लग्न सराई सुरू झाली आहे. तुम्हाला पण अशा प्रकारची हँड पर्स घ्यायची असेल तर या शॉपला. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपल्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण आलो ठाण्यातील falguniNovelty इथे. यांच्याकडून मी बरेचदा पर्सेस, हँडबॅग सर्व प्रकारचे खरेदी केले आणि यांच्याकडची क्वालिटी खरंच खूप उत्तम असते. माझ्या मैत्रिणीने पण मला सजेस्ट केलं की तू कुठून घेते, तर मी त्यांनाही सजेस्ट केलं की तुम्ही पण इकडून घ्या आणि त्यांच्यासाठी मग मी इकडून बरेचदा बरीचशी पर्चेसिंग केलेली आहे आणि क्वालिटी खरंच उत्तम आहे आणि उत्तम दरामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी या शॉपमध्ये तुम्हाला मिळतील. तर चला आपण आजचं छान असं कलेक्शन पाहूया. आता लग्न सराई सुरू होते आहे, त्याचबरोबर वाण आणि या सर्व गोष्टी आपल्याला कमी दरापासून पाहायला मिळतील. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. व्हिडिओला लाईक शेअर केल्यामुळे तुमची जास्तीत जास्त माहिती जास्तीत जणांपर्यंत पोहोचण्याचं काम होतं. तर नक्की व्हिडिओला लाईक शेअर करा आणि त्याचबरोबर आपलं हे शॉप कुठे लोकेटेड आहे मी तुम्हाला ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे आणि मी तुम्हाला असं पण सांगणार आहे आणि स्क्रीनवर नंबर पण देणार आहे, जे तुम्ही इकडे स्वतः परचेस करू शकता किंवा नंबरवर दिलेल्या नंबरवर पण तुम्ही कॉल करून परचेस करू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कलानिधी शॉप आणि भवानी ज्वेलर्स आहे समोर. हा पूर्ण रस्ता आहे तो Gokhale Road, राम मारुती रोड आहे आणि त्याच्याच अपोजिट साईडला आहे falguniNovelty म्हणून. येथे तुम्हाला पैठणी पर्सेस, हँडबॅग, क्लचेस, त्याचबरोबर सुंदर असं कलेक्शन आहे. वेडिंगसाठी लागणारे, ब्रायडलसाठी लागणारे, लग्न सराईमध्ये जे ब्रायडल्स यूज करतात अशा प्रकारचे पण तुम्हाला हँडबॅग्स अगदी रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे. त्याचबरोबर पोटली आहे, वेगवेगळ्या प्रकारचे अशा प्रकारचे ब्लॅक पर्सेस आहे. असं सुंदर कलेक्शन लग्नामध्ये पण तुम्हाला रिटर्न गिफ्ट देण्यासाठी किंवा वाण म्हणून पण रिटर्न गिफ्ट देण्यासाठी एवढं सुंदर असं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहू शकता किती सुंदर आणि वेगवेगळ्या प्रकारचे पर्सेस, हँडबॅगचं कलेक्शन आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
माझं नाव हितेश वीरा आहे आणि आपल्या शॉपचं नाव falguniNovelty आहे, जे नौपाड्या गोखले रोडला आहे. आणि आमचं शॉप 10 ते 12 वर्ष जुनं शॉप आहे आणि लेडीज बॅगमध्ये खूपच व्हरायटीज आहेत आपल्याकडे. जेंट्समध्ये व्हरायटीज आहेत पण एक दोन आहेत, म्हणजे सॉरी जेंट्स त्याच्यासाठी. आणि लेडीज बॅगमध्ये आपल्याकडे 50 पासून ते 5000 पर्यंत भरपूर व्हरायटीज मिळणार आहे तुम्हाला. तर नक्की या शॉपमध्ये आणि तुमचं चॅनलचं जर नाव घेऊन आला तर तुम्हाला डिस्काउंट पण मिळणार आहेत, म्हणून नक्की या, चॅनलचं नाव घेऊन या.
आणि आपलं टायमिंग काय आहे?
टायमिंग आपल्या शॉपचं सकाळी 10:30 ते रात्री 9:30 पर्यंत शॉप ओपन असतो. कधी पण या, every day open, all day open आहे.
Okay, all day open असतं. आणि कोणाला परचेस करायचं असेल तर कशा प्रकारे करायचं?
ऑनलाईन पण परचेस करू शकता, फक्त तुमचा ॲड्रेस लागेल, तुम्हाला कोरिअरनी डिलिव्हरी देता येणार.
ओके
तुम्ही व्हिडिओ कॉल करून तुम्हाला जे पाहिजे तसं चॉईसमध्ये फक्त तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा. जे तुम्ही व्हिडिओ बघून येत आहे तर स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला जसे पाहिजे तसे त्या बॅग्समध्ये व्हरायटीज दाखवून देणार.
ओके, म्हणजे पहा, जी तुम्हाला पर्स आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर आपण नंबर देणार आहे त्याच्यावर तुम्ही फोटो पाठवून पण तुम्ही विचारू शकता प्राइस, किंवा प्रत्यक्षात तुम्ही जर इथे जवळपास राहत असाल तर नक्की शॉपला भेट द्या. खूप छान अशी व्हरायटी तुम्हाला इथे प्रत्यक्षात आल्यावर स्वतःहून पाहून घेता येईल. तर
ठाण्यात गोखले रोड हा फेमस शॉपिंगसाठी स्पेशली हब आहे आणि गोखले रोडमध्ये एकदम मिडल सेंटरमध्ये आपला शॉप आहे, जो भवानी ज्वेलर्सच्या एकदम समोर आहे. भवानी ज्वेलर्स, कलानिधी, कला मंदिर सगळ्यांना माहीतच असणार, त्याच्या समोरच आपला शॉप आहे, ते नक्की या.
आणि तुम्ही अगदी बाहेर राहत असेल, मुंबई बाहेर राहाल किंवा इंडिया बाहेर राहाल तिथे पण तुम्हाला अगदी सहजरित्या तुम्हाला तुमचं पार्सल मिळणार आहे.
मिळणार मिळणार, पॅन इंडिया डिलिव्हरी आहे.
कुरिअर. ओके, म्हणजे पहा तुम्हाला कुठल्या देशातून कुठून ऑर्डर करत असाल तर तुम्हाला अगदी घरच तुम्हाला मिळणार आहे तिकडे. तर नक्की या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि प्रत्यक्षात येऊन पण नक्की या. खूप स्टार्टिंग रेंजमध्ये काही छान असं कलेक्शन आलेलं आहे का?
स्टार्टिंग रेंजमध्ये भरपूर व्हरायटीज आहेत, जसे काय हे खणाचे बॅग्स आहेत आणि असे द्यायला घ्यायला खूप चालतात. हळदी कुंकू आहेत, आता वाहनचं सीझन चालू आहे, त्याच्यासाठी पण द्यायला घ्यायला हे सगळे वस्तू आहेत. एकदा बघून घ्या, खूप व्हरायटीज आहे आपल्याकडे.
खूप सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे.
आणि जेवढी क्वांटिटी जास्त घेतला ना तेवढं तुम्हाला प्राइस अजून कमी पडणार, कारण काय आपण होलसेल प्राइसमध्ये देणार आहोत.
अच्छा, ओके.
आपला शॉप जरी रिटेल असला तरी पण तुम्हाला होलसेल प्राइसमध्ये मिळणार आहे.
हे पहा, खूप सुंदर अशी.
खूप व्हरायटीज आहेत द्यायला घ्यायला. आपल्याकडे 500-500 पीस रेडी स्टॉकमध्ये असतात आणि तुम्हाला पाहिजे तसं बनवून पण मिळणार. जर क्वांटिटी जास्त असली तर बनवून पण मिळणार तुम्हाला.
अच्छा
हे असे खूप व्हरायटीज आहेत. हे 50 पासून आपल्याकडे स्टार्टिंग रेंज आहेत.
अच्छा, आता आपण पाहतोय ते किती ते किती रेंज मधले आहेत?
50 पासून 150 पर्यंत खूप व्हरायटीज आहेत. हे सगळे 150च्या पुढे नाहीच आहेत.
ओके. अच्छा, म्हणजे पहा अगदी 50 रुपीज पासून तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. आणि जेवढे तुम्ही क्वांटिटीने घ्याल तेवढे तुमची प्राइसिंग मध्ये डिफरंट छान असं तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये मिळतात सर्व गोष्टी. यामध्ये पण सर्वमध्ये तुम्हाला कलर्स मिळेल.
कलर सगळ्यामध्ये मिळणार. ही पण एक आहे बॅग,
हे आता संक्रांतीसाठी वाण किंवा अगदी लग्न समारंभात पण तुम्ही देतायत लेडीजसाठी, तर खूप छान असा ऑप्शन आहे, पाहू शकता.
द्यायला घ्यायला खूप आहेत.
यामध्ये पण वेगळे डिझाईन्स आहेत छान अशी. हे पहा, पैठणीची अशा प्रकारची पर्स आहे. सर, ही आतून जरा दाखवता येईल का आपल्याला?
हो बघा ना, ही एक आहे, ही पण बघून घ्या.
हे पहा, आतून पण क्वालिटी पाहू शकता. प्रत्येक वेळी लेडीजला काय रिटर्न गिफ्ट मध्ये द्यावा हा मोठा प्रश्न असतो, तर आज आपण त्यावर छान असा व्हिडिओ करतो आहोत.
साडी कवर पण आहेत, ते पण द्यायला घ्यायला पण चालतात आणि तुम्हाला स्वतःसाठी पर्सनल पाहिजे तरी पण घेता येणार. याच्यात साईज पण आहेत, हे सिंगल साडीसाठी आहेत.
ओके. अच्छा,
याच्यात मोठी साईज आहेत, अजून क्वालिटी पण येणार.
आणि साडी कव्हर आपल्याकडे काय स्टार्ट होतं?
50 पासून आहेत, 50 पासून 300 पर्यंत खूप व्हरायटीज आहेत.
ओके. अच्छा, म्हणजे पहा 50 रुपीज पासून साडी कव्हर मिळत आहे. आणि ह्याच्यापेक्षा मोठे साईज मध्ये आपले किती साडी राहू शकतात?
8-10 साड्या बसणार तसे पण आहेत.
ओके,
मोठे मोठे साईजचे जे वॉर्डरोबचे साईजचे असतात तर ते पण मिळणार तुम्हाला.
त्याच्यातलं एखादा आपल्याकडे आता अवेलेबल आहे का?
हो आहे ना, दाखवतो एक मिनिट.
हे पहा, अशा प्रकारचं तुम्हाला साडी कव्हर मिळेल, ज्याच्यामध्ये तुमचे बऱ्याचशा साड्या राहतील.
आणि क्वालिटी एकदम बेस्ट क्वालिटी,
त्याच्यामध्ये तुमचे बऱ्याचशा साड्या राहणार आहेत आणि पाहू शकता क्वालिटी आतून पण किती सुंदर आहे.
एकदम बेस्ट क्वालिटी येणार.
आणि ह्याच्यात मिनिमम किती साड्या राहतील आपल्या?
8 ते 10 साड्या बसणार.
8 ते 10 साड्या राहतील.
वर्कवाले साडे असले तर थोडे कमी बसतात, 5-6 बसणार.
अच्छा, ओके.
विदाऊट वर्कवाले 8-10 साड्या बसणार.
पहा, सुंदर असं क्वालिटी आहे आणि समोरून ट्रान्सपरंट आहे छान अशी.
एकदम बेस्ट क्वालिटी आहे.
ओके, पहा सुंदर आहे. यामध्ये आपली ह्याच्यात काय रेंज सुरुवात होते आपली?
ह्याच्यात 200 पासून आहेत.
अच्छा, 200 पासून.
हां, या क्वालिटीमध्ये.
ओके ओके.
आणि ह्याच्यात कमी क्वालिटीमध्ये पण येणार, याच साईजमध्ये 150, 120 असं पण मिळणार.
अच्छा, हे सिंगल साडी आहे, याच्यामध्ये तुमची सिंगल साडी राहू शकते.
आणि हे सिंगल साडी आहे. हे आता नवीन आले, डिजिटल प्रिंट आले.
ओके, डिजिटल प्रिंट आहे.
एका साईडला पूर्ण ट्रान्सपरंट येणार आणि एका साईडला प्रिंट येणार.
अच्छा, समोरून अशी प्रिंट असेल. पहा सुंदर.
कोणाला गिफ्ट द्यायला पण कामात येणार, अशी उपयोगाची वस्तू आहे.
खूप सुंदर आहे पहा. आणि क्वांटिटीने घेतली तर तुम्हाला त्याचा पण रेट वेगळा मिळेल, अगदी होलसेल रेटने मिळणार आहे.
होलसेल प्राइस, अगदी होलसेल प्राइसमध्ये मिळणार.
पहा सरस्वतीची आहे, अशी प्रकारची खणाची आहे आणि समोर सरस्वती आहे.
खाण्याची बॅग आहे,
पहा खूप सुंदर आहे.
बटवाय आहेत, हे सगळं द्यायला घ्यायला खूपच व्हरायटी आहे.
बटवामध्ये पण छान एम्ब्रॉयडरी पण पाहू शकता, किती सुंदर काम केलेलं आहे. ओके, जर एक बटवा ओपन करून आपण दाखवू शकतो का?
बघा ना.
हा, हे पहा आतून पण पाहू शकता बटव्याची क्वालिटी किती सुंदर आहे, सुंदर अशी. यामध्ये पण कलर्स मिळतील, वेगवेगळी छान अशी एम्ब्रॉयडरी केलेली आहे. पाहू शकता यामध्ये पण सुंदर असं कलेक्शन आहे, छान असं काम केलेलं आहे. मागे पण अशी एक झीप आहे आणि आतमध्ये वरती एक झीप आहे. द्यायला घ्यायला पण खूप सुंदर असं ह्यांच्याकडे क्वालिटी पण आहे आणि छान प्राइसिंग मध्ये तुम्हाला मिळते. हे पहा, आतली क्वालिटी पण एकदा पाहून घ्या, छान असं मटेरियल पाहू शकता. आणि यामध्ये सर्वांमध्ये तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी पाहायला मिळेल.
आणि पर्समध्ये आपलं वैशिष्ट्य आहे आणि हे आम्ही स्पेशली बनवतो पैठणी, जे महाराष्ट्रीयन लोकांचं स्पेशल म्हणजे एकदम आवडीची वस्तू आहे. नथ सकट आणि फिनिशिंग क्वालिटी वगैरे एकदम चांगलं दिलं आहे आपण. हे सगळे कलर्स आहेत ह्याच्यात.
पहा किती सुंदर, आणि त्यावर नथ पण किती सुंदर आहे, पाहू शकता. वाव.
हे पूर्ण फ्रेमिंग वाले क्लचेस पण आहेत आपल्याकडे.
अच्छा, यामध्ये पण कलर्स असतील ना?
कलर्स भरपूर कलर्स आहेत, 10-12 कलर्स आहेत सगळ्यामध्ये.
ओके, पहा सुंदर असं मटेरियल आहे.
लॉंग बेल्ट पण येणार आहे,
हा ओके,
म्हणजे कॅरी करायला एकदम सोपं होणार.
हे पहा.
असं लॉंग बेल्ट आहे आणि शॉर्ट पण करू शकता तुम्ही त्याला.
अच्छा, आणि शॉर्ट करून पण तुम्ही हँड पर्स करू शकता.
येस, हा लॉंग झाला आणि ह्याला शॉर्ट पण करू शकता तुम्ही. हे असं पण कॅरी करू शकता.
पहा आता लग्न सराई सुरू झाली आहे, तुम्हाला पण अशा प्रकारची हँड पर्स घ्यायची असेल तर या शॉपला नक्की भेट द्या. उत्तम क्वालिटी आणि उत्तम दरामध्ये सर्व गोष्टी त्या एकदम स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे खूप छान असं प्राइसिंग मध्ये तुम्हाला प्रत्येक वस्तू मिळते आहे.
आणि आता सर हे आपण पाहतोय त्याची काय रेंज आहे, किती ते किती आहे?
सगळे 600 पासून 1200 पर्यंत आहेत. खूप व्हरायटीज आहेत त्याच्यात.
ओके, म्हणजे पहा या सर्वची रेंज 600 ते 1200च्या रेंजमध्ये आहे. प्रत्येकाची रेंज सांगितली नसली तरी आपण स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करून विचारू शकता. हे अशा प्रकारची पण क्लच आहे छान असं, आणि आतलं मटेरियल पण पाहू शकता खूप सुंदर आहे. यामध्ये कलर्स पण अवेलेबल आहेत आणि पाहू शकता क्वालिटी किती सुंदर आहे. हातात अशा प्रकारचं आहे पूर्ण हँडल वगैरे. त्याचबरोबर हे बघा, हा त्याच्यातला दुसरा कलर आहे. अशा प्रकारची पण आहे पैठणीचं सुंदर असं कलेक्शन. हे साईज मोठी आहे त्याच्यापेक्षा,
मोठी साईज आहे.
सुंदर आहे. आतून पण क्वालिटी छान आहे. तर आला तर या शॉपला नक्की भेट द्या. इथे आल्यावर तुम्हाला प्रत्यक्षात भरपूर अशी व्हरायटी पाहायला मिळेल. एवढीच नसून त्याच्या व्यतिरिक्त भरपूर अशी व्हरायटी आहे. पण आता आपण सध्या जे लेटेस्ट छान असं नवीन कलेक्शन आलंय ते आपण कव्हर करतोय. आता सर ह्याच्या पुढे आपण कुठलं कलेक्शन पाहणार आहे?
याच्या पुढे अजून लग्न सराईचंच आता सीझन चालू आहे, त्याच्यात पण खूप कलेक्शन आलेत आपल्याकडे. ते पण मी तुम्हाला थोडंफार तुम्हाला ब्रीफिंग दाखवतो त्याच्यात.
अच्छा, आता आपण पुढचं कुठलं कलेक्शन पाहतोय?
आता wedding सीझन आहे म्हणून ब्रायडल कलेक्शन आपल्याकडे एकदम नवीन नवीन व्हरायटीज आली आहेत, तर ते आपण बघून घेऊया एकदा. हे बटव्यामध्ये फुल वर्कवाला बारीक वर्क आहे, त्याला एकदम निरीक्षण करून पाहिलं एकदम बारीक वर्क आहे आणि चांगली वस्तू आहे एकदम.
खूप सुंदर आहे.
वेल्वेटवर पूर्ण वर्क केलं आहे.
अच्छा,
हे साटिन आहे, त्याच्यावर वर्क आहे.
जवळून पाहू शकता किती सुंदर आणि नाजूक काम आहे.
त्याच्यात बघा वर्क,
प्रत्येकावर तुम्हाला वेगवेगळी डिझाईन मिळेल, वेगळी पॅटर्न आहे.
बारीक वर्क आहे, पूर्ण विणलेलं आहे, चिटकवलं वगैरे काहीच नाही आहे.
हे पहा, विणलेलं आहे पूर्ण, हँडवर्कचं काम आहे सगळं.
सगळं कारागिरीचं काम आहे.
आणि याच्यात आपली किती मिनिमम रेंज स्टार्ट होते
याच्यात 500 पासून सुरुवात होते आपल्याकडे, मॅक्झिमम 2,500-3,000 पर्यंत येणार.
आणि ते मॅक्झिमम? अच्छा, पहा किती सुंदर आहे. वेडिंगसाठी, ब्रायडलसाठी किंवा
ह्याला हँडलला पण वर्क येणार पूर्ण.
स्वतःसाठी पण तुम्ही अशा प्रकारची तुम्ही वेडिंगसाठी तुम्ही अशा प्रकारचं घेऊ शकता. खूप सुंदर आणि छान असं कलेक्शन आलेलं आहे. प्रत्येक पॅटर्न हे खूप सुंदर आणि वेगळं आहे, पाहू शकता.
असे एनव्हलप क्लचेस पण आहेत,
ओके, पहा.
याच्यामध्ये पण लॉंग बेल्ट पण येणार
अच्छा,
आणि याला शॉर्ट पण करू शकतो.
शॉर्ट पण करू शकतो. ओके, खरंच प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला छान क्वालिटी मिळते सुंदर अशी. पाहू शकता किती सुंदर आहे.
हे सगळे बारीक वर्क आहे एकदम.
बारीक वर्क केलेलं आहे पहा. आतून पाहू शकतो हे जरा.
बघा ना, स्पेस पण चांगला येणार.
ओके, हे पहा.
रुमाल, मोबाईल, चावी, थोडं मेकअपचं सामान सगळं येणार.
ओके,
परफेक्ट त्या हिशोबानेच बनवलं आहे.
खूप सुंदर आहे.
हे पूर्ण जरदोशी वर्क आहे, एकदम बारीक आणि फिनिशिंग वाला वर्क येणार.
अच्छा, हे पहा, हे त्याच्यातले 3 कलर्स आहेत.
तीन कलर, तिन्ही कलर असे आहेत ना, कुठल्याही ड्रेसवर मॅच होणार, सगळ्यावर मॅच होणार आणि सुंदर दिसणार.
ड्रेस आणि साडीवर तुम्हाला मॅच होईल.
हे ब्रायडल कलेक्शन मध्ये बटवा आहे, पूर्ण मिरर वर्क आहे.
वाव, खूप सुंदर आहे. आणि बटव्यामध्ये आपली काय रेंज सुरुवात होते?
500 पासून त्याच्यात पण आहे.
ओके, हा जरा एक ओपन करून पाहू शकतो का आपण जरा आतून कसा आहे?
असं तर
पहा, आतून पण पाहू शकता, बाहेरून पण किती सुंदर आहे. पाहू शकता आतून पण किती सुंदर आहे. ब्रायडल साठी आहे ही आणि बाहेरून पण किती सुंदर काम केलेलं आहे. छान असं. बाहेर फंक्शन साठी जात आहे, इव्हिनिंग साठी, रिसेप्शन साठी जात आहे, तर संध्याकाळच्या वेळेसाठी पण खूप सुंदर अशी आहे. बटवा टाईप आहे पण छान आणि वेगळं असं कलेक्शन.
हा पण एक बटवा आहे,
ओके, पहा. आणि वरती हँडल असं पर्ल्स आहेत.
मोतीचं, पूर्ण मोतीचं हँडल येणार.
खूप सुंदर आहे पहा. त्याच्यावरचं पण काम किती वेगळं छान आहे.
हा पण एक ब्रायडल क्लचेस आहे, त्याच्यात पूर्ण बारीक स्टोनचं काम केलं आहे, सगळे डायमंडचं काम आहे पूर्ण.
हे पहा, खूप सुंदर आणि नाजूक काम आहे.
हे बॉक्स क्लचेस मध्ये पूर्ण मेटल फ्रेमिंग येणार आहे.
अच्छा,
ह्याच्यात पण काम एकदम बारीक आहे. प्लस याला हँडल पण येणार,
पाहू शकता. अच्छा, तुम्ही अशा प्रकारचं पण हातामध्ये घेऊ शकता किंवा आतमध्ये टाकू शकता.
टाकू शकता, असं पण कॅरी करू शकता.
बरोबर, खूप सुंदर आहे पहा.
ह्याच्यात भरपूर व्हरायटीज आहेत, कलर, डिझाईन, व्हरायटीज भरपूर आहेत.
कलर्स आणि वेगवेगळे पॅटर्न्स मिळतील.
फक्त सॅम्पल दाखवण्यासाठी काढले आहेत, बाकी तुम्ही प्रत्यक्ष आला आणि बघितलं ना तर खूप व्हरायटीज आहेत आपल्याकडे.
सुंदर आहे. हे पहा, तुम्ही प्रत्येक ठिकाणी गेला तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला प्राइस खूप वेगवेगळी मिळेल, पण तुम्हाला या ठिकाणी खूप सुंदर प्राइसिंग मध्ये छान क्वालिटी मिळते.
हे ब्रायडल क्लचेस
तर हा व्हिडिओ पाहून येत असाल तर नक्की आपला सांगा, अजून छान डिस्काउंट मिळणार आहे.
अजून डिस्काउंट मिळणार, अजून डिस्काउंट नक्की मिळणार.
तर नक्की आपल्या चॅनलचं नाव नक्की सांगा या व्हिडिओमध्ये बघून येत असाल तर. आणि भरपूर असं तुम्हाला छान असं wedding कलेक्शन पाहायला मिळते सुंदर असं.
प्रत्येक डिझाईन, प्रत्येक पॅटर्न खूप सुंदर आणि वेगवेगळं आहे. प्रत्यक्षात आल्यावर पण तुम्ही जवळून पाहू शकता, खूप सुंदर आणि छान आहे. आणि नुसता व्हिडिओ पाहू नका, तर व्हिडिओला लाईक शेअर पण करा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही नक्कीच आणि व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब पण करा, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, कारण नवीन नवीन व्हिडिओ आले तर तुम्हाला लगेच कळवता येणार.
नक्कीच कळतंय. आता आपण पुढचा कुठला पाहतोय सर?
पुढचे बॅग्स आहेत आपल्याकडे नवीन नवीन विंटेज बॅग कलेक्शन.
ओके. लग्न कार्यामध्ये बऱ्याचदा स्त्रियांचा एकाच पर्समध्ये तुमचं बरंचसं सामान राहण्यासाठी एक कुठेतरी तुम्हाला पाहिजे असते अशी प्रकारची पर्स, ज्यामध्ये तुमचं सर्व प्रकारचं सामान राहील आणि तेवढं राहण्यासाठी पण छान अशा प्राइसिंगमध्ये सुंदर असं कलेक्शन पण तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर ह्याबद्दल पण आपण सरांकडून माहिती जाणून घेऊया.
हा घराचं ज्यांचं लग्न असतं ना, त्यांना पार्टीवेअरमध्ये बॅग पाहिजे असते आणि त्याच्यात आहे ना मोठी साईज कोणाकडे मिळत नाही जास्त करून, कारण का जास्त करून असे छोट्या साईजचेच येतात आणि ह्याच्यात मध्ये काही बसतच नाही सामान.
बरोबर.
म्हणून त्याच्यासाठी स्पेशल आम्ही कारागीरपासून हे कलकत्तावरनं येतात आणि तिकडचे कारागीर बनवतात.
अच्छा.
हे सगळे विणलेले आहेत आणि बारीक वर्क आपल्याकडे ह्याच्यामध्ये भरपूर स्पेस आहे.
आणि याच्यात मी किती सामान राहू शकतं याच्यामध्ये आपलं साधारणतः?
रुमाल, मोबाईल, चावी, चष्मा, पाण्याची बॉटल पासून सगळे ज्वेलरी, आहेरपत्र वगैरे सगळे काही बसणार याच्यात.
ओके. आतून पाहून घेऊया.
भरपूर स्पेस आहे,
आता खूप सुंदर आहे. आतून पण बरेच कंपार्टमेंट आहे आणि क्वालिटी पण आतून पाहू शकता, खूप सुंदर आहे आणि बरंचसं सामान तुमचं राहणार आहे.
खूप स्पेस आहे. खाली बेस पण आहे आणि मागे पण कप्पा दिलाय, एकदम व्यवस्थित म्हणजे त्याला बनवलंय आपण.
ओके, पहा यामध्ये पण छान तुम्हाला खूप सुंदर आहे हे पहा. आणि लग्न कार्यामध्ये तुम्ही अशा प्रकारची बॅग घेऊन जाताय तर तुमचे यामध्ये बरंचसं सामान राहणार आहे.
सामान तर राहणारच आहे, तुम्हाला कॉम्प्लिमेंट भेटणार ते वेगळं.
कॉम्प्लिमेंट मिळणार आणि परत तुम्हाला विचारणार की नक्की तुम्ही कुठून घेतलंय आणि नक्कीच तुम्हाला एवढे छान तुम्हाला कॉम्प्लिमेंट प्रत्येक जण विचारतील. एवढं सुंदर असं कलेक्शन आहे. आपली रेंज मिनिमम
1800 पासून आहेत,
1800 पासून ते कितीपर्यंत आहे?
4500 पर्यंत.
ओके. पाहू शकता प्रत्येक पर्सवर खूप सुंदर आणि छान असं काम आहे. किती सुंदर बारीक काम केलं गेलं आहे हे जवळून तुम्ही पाहू शकता आणि त्या फिनिशिंग मध्ये पण पाहू शकता आणि आतून क्वालिटी पण तुम्ही जवळून पहा किती सुंदर आहे.
फिनिशिंग, क्वालिटी.
आणि होलसेल प्राइस मध्ये तुम्हाला प्रत्येक वस्तू मिळते आहे. आणि ठाण्यातलं सगळ्यात जुनं शॉप आहे, ज्या शॉपमध्ये तुम्हाला सर्व वस्तू मिळतील. अगदी साडी कव्हर ही तुम्हाला छान अशा प्राइसिंग मध्ये मिळणार आहे. आणि आता संक्रांत येते, तुमचे वाण द्यायचं असेल तर त्यासाठी पण सुंदर असे ऑप्शन आलेले आहेत.
तर या ठिकाणी आला तर नक्की शॉपला भेट द्या आणि आपल्या चॅनलचं नाव सांगा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सुंदर असं कलेक्शन आपण दररोज आणत असतो, जे तुम्ही नॉर्मली ऑफिससाठी वापरू शकता, कुठे बाहेर जाता त्याच्यासाठी पण वापरू शकता. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. त्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, यावर पण आपण माहिती जाणून घेऊया.
हे सगळे इम्पोर्टेड बॅग्स आहेत.
ओके.
हे ओकेशनली तुम्ही यूज करू शकता, ऑफिसला यूज करू शकता आणि कधी पार्टीला पण यूज करू शकता. असे बॅग्स आहेत. याच्यात स्पेस पण चांगलं येणार, लॉंग बेल्ट पण येणार सगळ्यांना आणि एकदम युनिक फिनिशिंगवाली वस्तू आहे.
ओके.
सगळे ब्रँडमध्ये आहेत, इम्पोर्टेड आहेत, क्वालिटी चांगली येणार.
खूप सुंदर आहे पहा. एक ओपन करून पाहू शकतो का आपण?
बघा,
आतून पण पाहून घ्या, खूप सुंदर आहे आणि छान आहे.
भरपूर स्पेस येणार, एक वॉलेट पण येणार त्याच्याबरोबर,
अच्छा, हे वॉलेट आहे पहा, ऍडिशनल वॉलेट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मिळतंय.
प्लस लॉंग बेल्ट येणार,
ओके. आणि आतमधले कंपार्टमेंट पण तुम्हाला छानपैकी मिळत आहेत.
एकदम व्यवस्थित दिलं आहे.
बरंचसं सामान तुमचं राहील यामध्ये. आणि यामध्ये आपली काय रेंज सुरुवात होते मिनिमम?
ह्याच्यात तुम्हाला 1500 पासून स्टार्टिंग आहेत,
ओके. आणि मॅक्झिमम?
मॅक्झिमम 3500.
ओके, म्हणजे अगदी 3500 पर्यंत तुम्हाला याची रेंज मिळते आहे.
हे लांबून तुम्हाला वाटेल केनची बॅग आहे, पण केन नाही, हे पूर्ण मटेरियल आहे, त्याला फिनिशिंग इफेक्ट असं दिलं आहे.
ओके. पहा, खूप सुंदर आणि वेगळीच आहे.
हे फील केल्यानंतरच कळणार, असं नाही कळणार.
खरंच हात लावून तुम्हाला जेव्हा कळेल तेव्हाच त्याची क्वालिटी तुम्हाला समजणार आहे.
पूर्ण वॉटरप्रूफ आहे, वॉशेबल आहे आणि फिनिशिंग क्वालिटी एकदम चांगली येणार त्याची.
अच्छा.
इम्पोर्टेड आहेत. याला पण लॉंग बेल्ट येणार, कंपार्टमेंट येणार,
आणि प्लस वॉटरप्रूफ आहे, खूप छान आहे.
वॉटरप्रूफ, वॉशेबल, पूर्ण वॉश करू शकता तुम्ही. ओल्या कपड्याने साफ करा, लगेच साफ होणार.
आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला छान क्वालिटी मिळते, वेगवेगळे पॅटर्न मिळत आहेत. हे पहा, अशा प्रकारची तुम्ही ऑफिसला वापरू शकता, अगदी बाहेर फिरायला जाताना पण अशा प्रकारची तुम्ही यूज करू शकता. खूप सुंदर आणि वेगवेगळे पॅटर्न आहे आणि जवळून पाहू शकता क्वालिटी पण किती सुंदर आहे. हे पहा, ही प्रत्येक पण बॅग ही पण किती सुंदर आहे. आणि याच्या आतमध्ये पण तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी कंपार्टमेंट दिले गेले आहेत. बाहेरून जेवढे वेगळी आहे तेवढं आतून पण तुम्हाला अगदी प्रीमियम किती क्वालिटी आहे ते पण तुम्हाला नक्कीच कळेल. तुम्ही बाहेर कुठे गेला तरी सगळीकडे तुम्हाला प्राइस ही वेगळी मिळेल, हाय मिळेल, पण इकडे तुम्हाला व्हिडिओ पाहून येत असाल तर तुम्हाला यावर डिस्काउंट मिळणार आहे. तर व्हिडिओला लाईक शेअर पण करा आणि या शॉपला आल्यावर आपल्या चॅनलचं नाव पण सांगा. तुम्हाला प्रत्येक तुमच्या शॉपिंगवर छान असा डिस्काउंट मिळेल. खूप सुंदर आणि छान असं कलेक्शन पाहतोय.
आणि कोणी तुम्हाला चार चौघात गेल्यावर पण तुम्हाला विचारेल नक्की तुम्ही कुठून घेतली आहे, एवढी सुंदर तुम्हाला क्वालिटी मिळते आहे.
इकडे विंटेज कलेक्शनचे नवीन हे आलेत कलेक्शन, सगळे विंटेज बॅग्स आहेत,
अच्छा, पहा सुंदर असं,
एकदम युनिक आणि अनकॉमन वस्तू आहेत.
खूप सुंदर आहे पहा.
हे लेदरवर एम्ब्रॉयडरी वर्क केलं आहे आणि त्या एम्ब्रॉयडरी वर्कला पण शेडिंग दिलेलं आहे.
अच्छा, पहा जाऊन पहा, खूप सुंदर आहे, खूप छान आणि वेगळं पॅटर्न आहे. हे जर ओपन करून पाहता येईल का आपल्याला?
पूर्ण वुडन हँडल आहे हे.
पहा, खूप सुंदर आहे.
त्याचा बेल्ट पण ब्रॉड बेल्ट आणि काश्मीरी बेल्ट, पूर्ण वर्कवाला बेल्ट दिला आहे.
वाव, पहा काश्मीरी वर्क केलेलं आहे, खूप आतून छान आहे पहा.
बेल्टची क्वालिटी पण चांगली येणार. हे सगळे क्रोम पॉलिश केलेले येणार,
आणि आतला कंपार्टमेंट पण पाहू शकता.
एकदम बेस्ट आहे. इकडे पण एक कंपार्टमेंट आहे, या बाजूला पण आहे चेनचं कंपार्टमेंट कॅश ठेवायला.
हे पहा, ओ हे पहा चेन आहे. ओके, पहा खूप सुंदर आहे, आतून पण क्वालिटी पाहू शकता, छान अशी आहे. आणि यामध्ये आपली काय रेंज सुरुवात होते सर?
याच्यामध्ये आपल्याकडे 1800 पासून सुरुवात आहे,
ओके, आणि मॅक्झिमम?
मॅक्झिमम 3500, 3800 पर्यंत आहे.
ओके, पाहू शकता खूप सुंदर आणि छान असं कलेक्शन आहे. प्रत्येक बॅगचा शेप आणि वेगळी पॅटर्न आहे, खूप सुंदर असा. प्रत्येक मध्ये तुम्हाला छान असा कलर मिळत आहेत, वेगवेगळे पॅटर्न्स मिळत आहेत. हा पण एक सुंदर असं काम केलेलं आहे, पाहू शकता.
पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि लेदरवर एम्ब्रॉयडरी वर्क, कपड्यावर एम्ब्रॉयडरी वर्क आपण ऐकलंय, हे लेदरवर एम्ब्रॉयडरी वर्क आहे, ते पण शेडिंग दिलेलं आहे.
एम्ब्रॉयडरी वर्क आहे. अच्छा, बरोबर, शेडिंग आहे. आणि आतून पण पाहू शकता अशा प्रकारचं आहे.
इन्स्टंट दोन कंपार्टमेंट येणार आणि इकडे एक कंपार्टमेंट येणार मोठा,
दोन कंपार्टमेंट आहेत. अच्छा, पहा म्हणजे यामध्ये पण तुमचं बरंच सामान राहू शकतं.
ह्याला पण तसाच बेल्ट येणार, भरपूर सामान येणार आणि युनिक म्हणजे हे तुम्हाला 4 लोक कॉम्प्लिमेंट देणारच आहेत अशी वस्तू आहेत,
बरोबर, खूप छान आणि वेगळं असं कलेक्शन पाहतोय,
समथिंग डिफरंट.
म्हणून त्याला विंटेज कलेक्शन असं बोललं जातं. खूप छान आणि वेगळं असं पॅटर्न्स आहेत जे तुम्हाला सर्व ठिकाणी पाहायला मिळणार नाहीत.
मटेरियलचा सॅम्पल पण दिलेले आहेत. हे लेदर आहे, ड्राय मिल लेदर म्हणतात याला, खूप टिकतात हे आणि चांगली वस्तू आहे.
पाहू शकता खूप सुंदर आहे. छान असं कलेक्शन आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे आणि खरंच एवढा वेळात वेळ काढून सरांनी खूप छान अशी माहिती दिलेली आहे. आणि आता नवीन वर्ष क्रिसमस येते, नवीन वर्ष येते, तर नक्की स्वतःसाठी गिफ्टिंगसाठी पण तुम्ही अशा प्रकारचे इकडे खूप छान असे ऑप्शन आहे, तर सगळ्यांनी नक्की इकडे यावं. धन्यवाद सर, एवढा छान वेळात वेळ काढून माहिती दिल्याबद्दल.
नक्की हॅपी न्यू इयर ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना, जे पण व्ह्युअर्स बघतात त्यांना पण हॅपी न्यू इयर 2026 तुमचा भरभराटीचा आणि चांगलं जावं तेच आमची इच्छा आहे आणि या नक्की.